हा नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे मराठी दर्शन. आज आपण माझ्या एका छोट्याशा पुस्तकाचा परिचय करून घेऊ. कृषी विरुद्ध ऋषी या शीर्षकाचं हे पुस्तक आहे. जिजाई प्रकाशननी हे प्रकाशित केलं. तर साधारणतः तीस ऑगस्ट दोन हजार नऊ मध्ये याचं प्रकाशन झालं. यवतमाळ जिल्हास्तरीय पहिलं मराठा साहित्य संमेलन, म्हणजे जिल्हास्तरीय मराठा साहित्य संमेलन जी सुरू झाली त्याचं पहिलं संमेलन वणीला तीस ऑगस्ट दोन हजार नऊ मध्ये झालं होतं. तिथे हे प्रकाशित झालेलं पुस्तक आहे आणि तिथलं भाषण सुद्धा या ठिकाणी आपण सम्मिलित केलं आहे. तर या पुस्तकाचा थोडक्यात परिचय मी या ठिकाणी करून देतो. आता हे जे पुस्तक आहे काही लेखांचा संग्रह आहे, म्हणजे स्वतंत्र पुस्तक नाही आहे. त्याच्यामध्ये एक लेख आहे शेती, शेतकरी आणि त्यांचं साहित्य, दुसरं आहे सिंधू संस्कृतीची शेती व भाषा. हे दोन जे लेख आहेत पंचवीस आणि सव्वीस ऑगस्ट दोन हजार एक या दिवशी अहमदनगर, आता ज्याला आपण अहिल्यानगर म्हणतो, इथे झालेल्या दुसऱ्या मराठा साहित्य संमेलनाच्यासाठी मी ज्या परिसरात भाग घेतला होता त्याचं टिपण आहे. आणि पुढे मासिक तुकोबावाणी आणि पाक्षिक राष्ट्रीय सत्यांतर मध्ये पहिल्यांदा प्रकाशित झालं. त्यानंतर ते दोन हजार तीन मध्ये प्रकाशित साहित्यातील जात्यंधांची झुंडशाही या माझ्या लेख संग्रहात सुद्धा हे लेख प्रकाशित झाले होते. तसंच आजची साहित्य संमेलन काय देतात असा एक लेख मी यवतमाळ आकाशवाणीवर जे भाषण दिलं होतं त्यावर आधारित आहे. तीस ऑगस्ट दोन हजार तीन रोजी हे भाषण झालं होतं. आणि वणीला तीस ऑगस्ट, नेमकं तारीख सारखीच आहे, दोन हजार नऊ या दिवशी जे मराठा साहित्य संमेलन झालं त्याचं अध्यक्ष भाषण या ठिकाणी झालंय, दिलेलं आहे. अशा तऱ्हेचे चार लेख या ठिकाणी समाविष्ट आहे या पुस्तकामध्ये. तर पहिला लेख जो आहे तो शेती, शेतकरी आणि साहित्य, म्हणजे आता आपण ज्या साहित्याचा उल्लेख करतो त्यातलं सर्वात प्राचीन साहित्य, भारतातलं सर्वात प्राचीन साहित्य जे आहे ते ऋग्वेद आहे. आणि त्या ऋग्वेदाचं वैशिष्ट्य असं आहे की तो जगातला पहिला सुसंबद्ध ग्रंथ आहे, म्हणजे व्यवस्थित रचलेला ग्रंथ. ऋचा आहेत त्यात, म्हणजे ऋषींनी रचलेल्या ऋचा, आणि ह्या ऋचा रचणारा जो ऋषी आहे गृत्समद, हा शेतकरी होता. म्हणून आपण तिथून सुरुवात केली. ऋग्वेदाची दहा मंडल आहे, दहा भाग आहे. त्याचं पहिलं मंडल म्हणजे पहिला भाग आणि नववं आणि दहावं अशी नंतरची जी दोन मंडल आहेत ही नंतरची आहेत, म्हणजे तीन मंडल ही नंतरची आहेत. दोन ते आठ ही मंडलं प्राचीन मानली जातात. सर्वात प्राचीन मंडल आहे ते दुसरं मंडल आहे. आता हे जे मंडल रचलं कुठे गेलं याबद्दल विद्वानांमध्ये वेगवेगळे वाद जरी असले तरी एक गोष्ट स्पष्ट आहे की जेव्हा आर्य इराणमध्ये होते, म्हणजे इराणमधून ते निघाले अफगाणिस्तान, तर तेव्हा अफगाणिस्तान हा देश नव्हता, पण त्याला पर्शिया म्हणून ओळखलं जातं. तर इराण हे नाव सुद्धा त्या देशाचं नव्हतं, पण तिथे पर्शियन लोक होते ज्यांचा धर्म पुढे झरतृष्टाचा धर्म म्हणून ओळखला गेला. पण झरतृष्ट हा इसवी सनाच्या सातव्या शतकातला आहे, इसवी सनापूर्व सातव्या शतकातला, आजपासून सत्तावीसशे वर्षापूर्वीचा. आणि ऋग्वेदाचा जो काळ आहे इसवी सनापूर्व पंधराशे ते इसवी सनापूर्व हजार, म्हणजे ऋग्वेदाच्या रचनेच्या काळानंतरच झरतृष्टाचा जन्म झाला आणि पुढे जो पारशी धर्म प्रस्थापित झाला तो नंतरचा आहे. पण ते पारशी लोक जे पर्शियात राहणारे किंवा पर्शियात राहणारे किंवा त्याला पार्स या नावाने आज ओळखलं जातं, कारण मी गेल्या वर्षी तो परिसर पाहिला तर अजूनही तिथे जुन्या पारशी धर्माचा प्रभाव आहे. झरतृष्टाच्या आधीच्याही अनेक खुणा त्या ठिकाणी आहेत, झरतृष्टाच्या नंतरच्याही खुणा त्या ठिकाणी आहेत. तर अशा तऱ्हेने हा जो परिसर आहे इराणचा, तिथे राहणाऱ्या लोकांना पूर्वी आर्यन या नावाने ओळखलं जात असे. कारण आजही तिथे जी पुस्तकं आपल्याला मिळतात तर आर्यन हा शब्द ते वापरतात. तर इराणियन या अर्थाचा तो शब्द आहे आणि महात्मा फुले यांनी तो शब्द वापरला, म्हणजे महात्मा फुलेंना ती दृष्टी होती की हे लोक इराणमधले आहेत. तर तिथून ते भारतात जेव्हा आले तेव्हा ज्या परिसरात राहिले तो अफगाणिस्तानचा परिसर आहे असं अभ्यासक मानतात. तर त्या ठिकाणी ऋग्वेदातला जो प्राचीन भाग आहे तो रचला गेला आणि म्हणून ह्या वेदाच्या निर्मितीचे दोन टप्पे अभ्यासकांनी पाडले, पूर्व वैदिक आणि उत्तर वैदिक. तर उत्तर वैदिकामध्ये ऋग्वेदानंतरचे काही वेद आहेत, नंतर त्यावर आधारित ब्राह्मण ग्रंथ आहेत, उपनिषद आहेत, ब्राह्मण्य आहेत, आरण्यके आहेत. म्हणजे ब्राह्मणे ब्राह्मणे आरण्यके आणि उपनिषदे हे तीन जे भाग आहेत त्यातला ब्राह्मणे हा जो भाग आहे तो वेदाच्या ज्या काही कर्मकांडांची माहिती देणारा, त्यातल्या कथा सांगणारा. आरण्यके हा उपनिषदाचाच भाग आहे खरं म्हटलं म्हणजे, पण ती अरण्यात रचली गेली असल्यामुळे त्याला आरण्यके म्हणतात. उपनिषद हा तत्वज्ञानाचा भाग आहे. म्हणजे जी काही प्रश्न, जी काही त्या ठिकाणी समस्या निर्माण झाल्या ज्या त्याला उत्तर देण्याकरता वैदिकांनी जे तत्वज्ञान रचलं ते उपनिषदामध्ये, आणि त्याला वेदांत असं म्हणतात. वेदाच्या नंतरचा हा परिसर, हा भाग म्हणून त्याला वेदांत म्हणतात. तर याच्यात जो आपण ज्या व्यक्तीचा उल्लेख या ठिकाणी करणार आहेत गृत्समद, तो लांब धाग्याच्या कापसाची लागवड करणारा. आचार्य विनोबा भावे यांनी असं म्हटलं की तो यवतमाळ जिल्ह्यातला कळंबचा होता. कारण तेराव्या शतकात जे गणेश पुराण लिहिलं गेलं त्यामध्ये जो संदर्भ आलेला आहे तो या परिसराचा आला आहे, म्हणजे यवतमाळ आणि नागपूर या दोन जिल्ह्यांचा. आणि तिथे गृत्समद नावाचा ऋषी होता असा उल्लेख येतो. तर हा जो गृत्समद नावाचा ऋषी होता त्याच्या ऋचा ज्या आहेत त्या ऋचामध्ये लांब धाग्याच्या कापसाचा उल्लेख आहे. आणि चंद्रकिरणांचा स्त्रियांच्या गर्भावर काय परिणाम होतो त्याबद्दलच्या काही ऋचा आहेत, त्यातून तो अर्थ आचार्य विनोबा भावे यांनी लावला. आणि विनोबांचे समकालीन असलेले लोकनायक बापूजी अणे यांनी सुद्धा तो स्वीकारला. लोकनायक बापूजी अणे आणि गणपती देवता नावाचा एक लेख लिहिला होता. ते स्वातंत्र्य प्राप्तीनंतर गया म्हणजे बिहारमधल्या गया या ठिकाणी राज्यपाल म्हणून होते. त्या काळात त्यांनी तो लेख लिहिला आणि त्यामध्ये गृत्समदाची कथा आली आहे. आणि विनोबांच्या जीवनदृष्टी या पुस्तकात सुद्धा गृत्समद नावाचा लेख आहे. त्याच्या आधारे मी हा लेख लिहिला आणि त्यामध्ये तो शेतकरी होता हे स्पष्ट होतं. आणि विशेषतः त्याचा उल्लेख व्रात्य म्हणून होतो. आपण व्रात्य शब्द यापूर्वी अनेकदा ऐकलाय. वृ या शब्दापासून, वृ हा धातू आहे. संस्कृत जे शब्द असतात त्याच्या मुळाशी जो शब्द असतो त्याला धातू म्हणतात. तर वृचा अर्थ होतो कष्ट करणे आणि वृपासून तयार झालेला व्रात म्हणजे कष्ट करणाऱ्या लोकांचा समूह आणि व्रात्य म्हणजे कष्ट करणाऱ्या लोकांच्या समूहात राहणारी व्यक्ती. जो शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, कारागीर असेल, सगळ्या प्रकारचे जे कष्ट करणारे लोक होते त्या सर्वांसाठी व्रात्य हा शब्द वापरण्यात येतो. हा व्रात्य होता आणि त्याची जी माहिती गणेश पुराणात येते. तर गणेश पुराणाच्या संदर्भात असं म्हटलं आहे, त्याच्याबद्दल जी माहिती काही अभ्यासकांनी लिहून ठेवली आहे ती आहे. तो बुद्धिवान होता, तो ऋचा निर्माण करणार होता, म्हणजे अर्थात त्याचं शिक्षण चांगलं झालं असलं पाहिजे. तर गयेला तो गेला. गया हा बिहारचं फार महत्वाचं गाव आहे, ज्या ठिकाणी भगवान बुद्धाला बोधी प्राप्त झाली असं म्हणतात, पण बोधी गया हे त्याचं नाव आहे. त्या ठिकाणी तो एका वैदिकांच्या चर्चेमध्ये सहभागी होण्याकरता गेला. तर गेल्यानंतर तो जेवायला बसला तेव्हा पंक्तीतून त्याला अत्री ऋषीने उठवलं आणि उठवल्यावर त्याला म्हटलं की तू इथे कसं काय आलायस? म्हणजे चर्चेत भाग घेऊ दिला पण जेवायला मात्र बसून दिलं नाही. म्हणजे आपल्या पंक्तीत कोणाला बसू द्यायचं कोणाला बसू द्यायचं नाही अशा प्रकारचा भेदभाव करणारा पंक्ती प्रपंच असं म्हणतात. असा पंक्ती प्रपंच अत्री ऋषींनी केला आणि मग तो घरी गेला आपल्या आणि आईला विचारलं की मला उठून दिलं, कारण अत्री ऋषींनी एक प्रश्न विचारला होता की तू ऋषीवीर्यापासून जन्मलेला नाही म्हणून तुला या रांगेत बसायचा अधिकार नाही. तर मी कसं काय ऋषीवीर्यापासून जन्मलो नाही? तर त्याच्या वडिलाचं नाव वाचक्नवी होतं आणि आईचं नाव मुकुंदा होतं. आई ब्राह्मण होती आणि वडील सुद्धा ब्राह्मण होते. म्हणजे अशा तऱ्हेने दोन्ही ब्राह्मण असताना मी ऋषीवीर्यापासून जन्मलो नाही तर कितपत खरं आहे? म्हणून त्याने आईला प्रश्न विचारला, ते आईने खरं सांगितलं, कारण आईला माहित असतं की आपलं बाळ जे आहे ते कोणाचं आहे. तर तिने एक कथा सांगितली. अर्थात ही कथा सुद्धा काल्पनिक आहे.
आणि वाचक्नवी आणि मुकुंदा या या दोघांपासून जन्मलेला गृत्समदा ही सुद्धा काल्पनिकच आहे, हे मिथक आहे. तिने सांगितलं की विदर्भ देशाचा राजा रुक्मांगद, विदर्भ देश म्हणजे अमरावती जिल्ह्याचा परिसर जिथे कौंडिण्यपूर नावाचं गाव आहे, तर त्या कौंडिण्यपूरला आपण रुक्मिणी या भागात पाहिलं की तिथल्या भीमक राजाची ती मुलगी होती, त्यांना भोज असं म्हणत असत. तर त्याच घरामध्ये रुक्मांगद, आता रुक्मांगद हे नाव रुक्मिणीच्या भावाचं वगैरे या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर तो राजा या परिसरात शिकारीला आला असताना अ, तो पाणी प्यायला मुकुंदेच्या घरी गेला, घरात गेला आणि पाणी पिल्यावर मुकुंदेने त्याला म्हटलं की मला तू आवडलाय, माझ्याशी शरीर संबंध कर. आता ही पूर्णच्या पूर्ण कथा वाल्मिकी रामायणातल्या अहल्या आणि गौतम गौतम ऋषीच्या कथेसारखी आहे. त्या ठिकाणी इंद्र गेला होता आणि त्या ठिकाणी अहल्याने म्हटलं की माझ्याशी शरीर संबंध कर आणि मग तो संबंध झाला. अगदी त्या कथेवरून ही कथा घेतली आहे. ती कथा घडली की नाही हा भाग मुद्दा वेगळा, पण अगदी तशीच कथा आहे. मग त्यातून तो झाला. क्षत्रिय पुरुष आणि ब्राह्मण स्त्री यापासून झालेल्या बाळाला शूद्र ठरवलं जातं आणि त्या शूद्रांच्या मध्ये व्रात्य नावाची एक जमात होती, म्हणून त्याला संकर, वर्णसंकर झालेली, संकरित अशा तऱ्हेची जात आहे असं मनुस्मृतीने म्हटलंय. मनुस्मृतीने त्याचं वर्णन केलंय व्रातेन जीवती, म्हणजे कष्ट करून जगतात अशा लोकांना व्रात्य म्हणतात. आणि भट्टोजी दीक्षित नावाचा एक विद्वान पंडित होऊन गेला, तर त्यांनी मनुस्मृतीची व्याख्या करताना त्याला पुस्ती जोडली, व्रातेन शरीरायासेन नतू बुद्धिवैभवेन, म्हणजे हे कष्ट करणारे लोक शारीरिक कष्ट करतात पण त्यांच्याकडे बुद्धी नसते. म्हणजे शेतकऱ्यांना, कारागिराला किंवा कामगाराला बुद्धी नसते, म्हणजे त्यांचा अपमानच आहे अशा तऱ्हेने. म्हणजे मनुस्मृतीने तर केलाच केला, पण भट्टोजी दीक्षितांनी केला. तर अशा ह्या जमातीमध्ये, अशा शेतकरी वर्गामध्ये जन्मलेल्या गृत्समदाला जो वाईट अनुभव आला, तर त्याची जी कथा आहे त्या कथेबद्दल वसंत गजानन राहुरकर नावाचे एक मोठे विद्वान होते, त्यांनी पुराणातल्या पुरा पुराणातल्या वंशावळीचा आधार घेतला आणि महाभारताच्या युद्धाच्या आधी पंधरा पिढ्या त्याच्या झाल्या होत्या, म्हणून त्याचा काळ ख्रिस्तपूर्व सत्तावीसशे हा असावा असं म्हटलंय. आणि पाच हजार वर्षापूर्वी तो होऊन गेलेला असा आपला शेतकऱ्यांचा पूर्वज आहे, पण त्याला हीन लेखलं गेलं आणि त्याची विद्वत्ता नाकारली गेली, म्हणजे त्याचे अधिकार नाकारले गेले. पण ऋग्वेदाचं दुसरं मंडल त्याच्याच नावाने आहे. आपण ऋग्वेदाचा अभ्यास केला तर याचा अर्थ ऋग्वेदाची निर्मिती ब्राह्मणांनी केली नाही, एका शेतकऱ्याने केली आहे. म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याचा एक प्रतिनिधी म्हणून त्याचा उल्लेख केलाय. आणि ॲडव्होकेट प्ररा देशमुख नावाचे एक मोठे अभ्यासक यवतमाळमध्ये होते, त्यांनी सिंधू संस्कृती, ऋग्वेद आणि हिंदू संस्कृती या ग्रंथात सुद्धा त्या काळात जे इंद्र नावाचं दैवत होतं देव लोकांचं, त्याबद्दलची माहिती दिली आहे. कारण हा गृत्समद इंद्राबद्दलच्या रुचा करतो, इंद्र कसा महान आहे वगैरे वगैरे अशा गोष्टी सांगतो. पण तो हे सांगताना एक गोष्ट सांगतो की आम्ही कष्ट करून जगू, माहम अन्य कृतेन भोज्यम, इतरांच्या कष्टातून निर्माण झालेल्या पिकातून किंवा अन्नातून आम्ही जगणार नाही, आम्ही स्वतःच कष्ट करू. अशा तऱ्हेचा एक स्वाभिमानी असा शेतकरी हा होता आणि त्यांनी महत्वाचं म्हणजे ऋग्वेदाची निर्मिती केली. दुसरी कथा याच लेखामध्ये कवश ऐलुष नावाचा एक ऋषी होता. त्याची कथा दहाव्या तो दहाव्या मंडलाचा कर्ता होता. ऋग्वेदाचे दहावं मंडल आहे ते शेवटला आहे, त्याचा तो कर्ता होता. आणि कवश स्मृती नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिला, म्हणजे कायद्याचा ग्रंथ लिहिला होता. म्हणजे त्याची क्षमता किती असली पाहिजे, म्हणजे असा लेखक किंवा लेखक शब्द वापरता येणार नाही, कारण ते त्या काळात वैदिकांमध्ये लेखन कला अवगत नव्हती, कारण ते भटक्या जमातीतून आले होते आणि स्थिरता त्यांना प्राप्त झाल्यावर त्यांनी ऋचा निर्माण केल्या. आणि विशेषतः ते निसर्गपूजक होते. त्या निसर्गाच्या ज्या काही घटकांची त्यांनी प्रार्थना केली त्याचं संकलन म्हणजे ऋचा किंवा ऋग्वेद आहे. तर त्यांच्यापैकीच एक गृत्समद नावाचा एक विद्वान होता, पण त्यांच्या दृष्टीने तो शूद्र वर्णातला, म्हणजे व्रात्य ह्या शूद्र वर्णातला होता. विद्वान असूनही केवळ कष्टकरी वर्गातला असल्यामुळे, शेतकरी वर्गातला असल्यामुळे त्यांना ते हीन लेखत होते. हे आपल्याला तेराव्या शतकातल्या गणेश पुराणात कळतं, कारण ऋग्वेदात तशा प्रकारची काही माहिती मिळत नाही. कारण गृत्समदाच्या नावाने जी बरीच सूक्त आहेत दुसऱ्या मंडलामध्ये, आणि तो इंद्राचं स्तवन करताना दिसतो. पण ते करतानाच तो आणखी एक गोष्ट करतो की तो ज्या गणसमाजातून आला होता त्या गणसमाजाचा जो प्रमुख आहे बृहस्पती, त्याचंही तो स्तवन करतो. गणानाम ताम गणपतीम हवामहे ही जी अतिशय प्रसिद्ध ऋचा आहे गणपतीसाठी वापरली जाते, ती त्याची ऋचा आहे. आपण त्याचं चरित्र स्वतंत्रपणे दुसऱ्या एखाद्या भागात घेऊ. फक्त इथे याच ठिकाणी सांगायचं, तुम्ही किती विद्वान असला तरी तुमचं जे सामाजिक स्थान आहे ते जर खालचं असेल तर तुम्हाला मात्र तो सन्मान मिळत नाही. पण ऋग्वेदात हे दिसत नाही, कारण ऋग्वेद काळामध्ये ही जी चातुर्वर्ण्य व्यवस्था ती निर्माण व्हायची होती आणि व्हायची होती म्हणजे ती स्थिरावायला वेळ लागला. पुरुष सूक्त हे दहाव्या मंडळात आपल्याला दिसतं, त्यामध्ये ती स्थिर स्थिर झालेली दिसते. मुळात इराणमध्ये असलेल्या आर्यांच्या मध्ये श्रमविभागणी होती, श्रमविभाजनाचं तत्व होतं. कष्ट करणारा एक वर्ग, म्हणजे शेती करणारा, प्रामुख्याने शेतीशी संबंधित काही उद्योग करणारा आणि संरक्षण करणारा क्षत्रियांचा एक वर्ग, क्षत्रप ज्याला म्हणता येईल, आणि काही व्यापार करणारा वणिक म्हणता येईल, आणि जो ब्राह्मण आहे म्हणजे जो पुरुचार असतो किंवा धार्मिक विधी करतो, अशा प्रकारचे चार वर्ण जे स्थिरावले नव्हते ते इराणमध्ये होते. पण भारतात आल्यानंतर हळूहळू ते स्थिरावले आणि दहाव्या मंडलाचा जो काळ आहे, उत्तर वैदिक काळ म्हणता येईल किंवा ऋग्वेदाचा शेवटला काळ, या काळामध्ये मात्र वर्ण स्थिरावले होते. आणि मग जो कष्ट करणारा वर्ग होतो त्यांना शूद्र वर्णात ढकललं जात होतं. हे पुरुष सूक्ताच्या एकंदर रचनेतून कळतं. पण तोही काळ साधारणतः इसवी सनापूर्व एक हजारचा आहे. म्हणजे पाचशे वर्षात ऋग्वेदाची रचना झाली. या काळामध्ये अनेक जातीच्या, आज ज्यांना आपण जाती म्हणतो तेव्हा जाती नव्हत्या, अनेक प्रकारच्या लोकांचा सहभाग ऋचांच्या निर्मितीत आहे. हे आपण वैदिकांची ज्ञान परंपरा या भागात पाहिलं होतं, त्या स्त्रियांचाही सहभाग आहे. तर गणेश पुराणात मात्र स्पष्टपणे ही कथा जी आली ती तेरा तेराव्या शतकातली आहे, खूप अलीकडली, सातशे वर्षापूर्वीची. आणि त्यामध्ये मात्र त्या गृत्समदाला हीन लेखलाय. अगदी तशीच गोष्ट गवश ऐलुष, कवश ऐलुष, ऐलुष हा जो शब्द आहे, इलुषा हे त्याच्या आईचं नाव आहे, म्हणून त्यांनी ऐलुष शब्द स्वतःला म्हटलं, म्हणजे आईचा पुत्र या अर्थाचा तो शब्द आहे. म्हणजे आईचं नाव घेऊन तो सांगतो मी अमुक अमुक आईचा मुलगा आहे, म्हणजे मातृसत्ताक पद्धतीत तो आला होता. आणि त्यामुळे मग तो रुचा निर्माण करणारा होता. जे काही वर्णन आपल्याला सापडतं इसवी सनाच्या दहाव्या शतकामध्ये, आपल्या ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलामध्ये, पुढे पुढे तैत्तिरीय ब्राह्मण या ग्रंथामध्ये सुद्धा त्याची माहिती येते. तर याला केवळ तो शूद्र असल्यामुळे तो ओलिताची शेती करत होता, त्यामुळे त्याला सरस्वती नदी नदीच्या काठावर, आता ही सरस्वती नदी ही हेलमंड नदी आहे, जिला आज हेलमंड म्हणतात अफगाणिस्तानमध्ये, हेलमंड प्रांत सुद्धा त्या ठिकाणी आहे. त्या नदीचं नाव हरखवती हे वैदिक वैदिक ग्रंथामध्ये सरस्वती म्हणून येतं आणि पारशी लोकांचा जो झेंद अवेस्ता ग्रंथ आहे त्याच्यामध्ये हरकवती येतं. त्या हरकवतीच्या काठावर त्याला एका झाडाला बांधलं आणि तो पाण्याशिवाय मरावा अशी अपेक्षा त्यांनी केली, कारण पाणी समोर होतं पण त्याला पिता येत नव्हतं. पण तो शेतकरी वर्गातला, त्यातल्या त्यात ओलितांची शेती करणाऱ्या वर्गातला असल्यामुळे त्याला पाणी वळवण्याची कला अवगत होती असं या कथेत म्हटलं आहे. तर ब्राह्मणमध्ये त्याला अपोनप्त्रिय ब्रह्म म्हणजे पाणी वळवण्याची कला. ब्रह्म हा जो शब्द आहे तो पाणी या अर्थाचही आहे आणि एखादी कला किंवा विद्या याही अर्थाचा आहे. अ वृक्ष किंवा इतर ज्या निसर्गातल्या अनेक घटकांसाठी बरेचदा पावसासाठी सुद्धा ब्रह्म शब्द वापरण्यात आलाय. हा यक्ष संस्कृतीतला शब्द आहे. पुढे तो वैदिकांनी उचलला आणि त्याचा अर्थ बदलून टाकला आणि ईश्वर या अर्थाने तो पुढल्या काळात वापरला गेला. पण ऋग्वेदात ईश्वर ही संकल्पना नाहीये. ईश्वर ही संकल्पना खूप नंतर उपनिषदाच्या काळात निर्माण झाली आणि मग ईश्वराचं महत्व आणि त्याबद्दलच्या अनेक ऋचा किंवा त्याबद्दलचे अनेक श्लोक रचले गेले. तर हा एक स्मृतिकार होता, म्हणजे कायदा अं जाणणारा, कायद्याचा ग्रंथ लिहिणारा, पण तो शेतकरी असल्यामुळे त्याला ही लेखलं गेलं. अशा प्रकारची कथा या माझ्या लहानशा लेखामध्ये आहे. पुढे पृथुवैन्य, म्हणजे पृथू नावाचा राजा आणि त्याचा वेन नावाचा मुलगा, तर हे सुद्धा शेतकरी वर्गातले होते आणि शेतकरी वर्गातले लोक जे होते ते विद्वान तर होतेच, प्रश्नच नाही, कला कौशल्य जाणणारे कारागीर होते आणि त्यांचे धार्मिक विधी वेगळे होते. महत्वाचं म्हणजे वैदिकांची विधी ही यज्ञप्रधान होते, पण यांची जी विधी होती ते पूजा प्रधान होते. आणि या पूजा निसर्गाच्या पूजा असत, झाडांची पूजा, पहाडाची पूजा, नदीची पूजा, एखाद्या वस्तूची पूजा, डोंगराची पूजा, असा हा वर्ग वैदिक संस्कृतीला मानत नव्हता. म्हणून पृथ्वीराजाबद्दल सुद्धा अतिशय विकृत माहिती आपल्याला काही वैदिक ग्रंथात आढळते. आणि हा जो वेन राजा आहे त्याच्याबद्दल तर फार वाईट गोष्ट सांगितली आहे की ब्राह्मणाने शाप दिला आणि मग त्यामुळे त्याचं सगळं राज्य हिरावून घेतलं. त्याची कथा रामायण, महाभारत आणि इतर पुराणामध्ये सुद्धा येते. आणि मग पृथ्वीला त्यांनी कसं बसवलं, ब्राह्मणांनी तो ऐकत होता म्हणून, आणि नंतरच्या सगळ्या राजांना जी ब्राह्मण ऐकत नाही त्यांना सत्ताविहीन कसं केलं. आपण इराणमधल्या पर्सेपोलिस या गावी जे पर्शिया ज्याला पार्स प्रांत म्हणतात, त्या पार्स प्रांतामध्ये शिराज नावाचं त्याचं गाव आहे. त्या शिराज गावाहून काही अंतरावर पर्सेपोलिस नावाचं गाव आहे आणि त्या पर्सेपोलिस नाव यासाठी त्याला पडलं हे ग्रीकांनी दिलेलं नाव आहे. पोलीस या शब्दाचा अर्थ ग्रीस ग्रीक भाषेमध्ये शहर असा होतो. पर्सेपोलिस म्हणजे पारशी लोकांचं शहर. तर त्या ठिकाणी एक शिलालेख आहे, त्याला देव शिलालेख म्हणतात. त्यासाठी म्हणतात की तिथे एक असा उल्लेख आहे की देव नावाचे लोक जे होते, देव जातीचे लोक, त्यांना त्यांनी पदच्युत केलं होतं. म्हणून अहुर मजदानी देवांना सिंहासनावर खाली खेचलं, अशा अर्थाचा एक श्लोक म्हणा की एक वचन त्या ठिकाणी आहे. तर अगदी त्याच्या विरोधात जेव्हा ब्राह्मण किंवा आर्य लोक जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी पृथ्वीराजाला जोपर्यंत तो ऐकत होता तोपर्यंत त्याला सत्तेवर ठेवलं, पण नंतरच्या काळात मात्र वेण राजाला त्याच्याच मुलाला ठेवलं नाही. तर याबद्दलचा एक श्लोक आहे संस्कृतमध्ये, तो या ठिकाणी सांगणं मला आवश्यक वाटतं. तो श्लोक असा आहे, देवाधीनम जगत सर्वम मंत्राधीनम च देवच ते Mantra ब्राह्मणाधीना ब्राह्मणो मम दैवत. म्हणजे सर्व जग हे देवांच्या अधीन आहे आणि देव हे मंत्राच्या अधीन आहे, मंत्र हे ब्राह्मणांच्या अधीन आहे, पण ब्राह्मणच माझं दैवत आहे, अशा प्रकारचा एक श्लोक ब्राह्मणाने लिहून ठेवला आणि इतरांनी तो मानला. तर अशा तऱ्हेने जे धर्मग्रंथ तयार झाले हे ब्राह्मणांनी तयार केले आणि शूद्रांच्या विरोधातले आहे. तर असा हा सगळा संदर्भ या ठिकाणी सांगितलेला आहे. कारण सुरुवातीला गृत्समद जो आहे तो शूद्र मानला गेला, कवश ऐलुष हाही शूद्र मानला गेला, कवश ऐलु ऐलुष हा ओलिताची शेती करणारा आणि गृत्समद हा कोरडवाहू शेती करणारा, अशा तऱ्हेची शेती करणारे लोक आहेत त्यांनाही लेखलं गेलं. विद्वान जरी असले तरी त्यांचा अपमान केला गेला, याच्या कथा वैदिक ग्रंथात आढळतात. नंतर दुसरा जो लेख यात आहे तो सिंधू संस्कृतीची शेती कशी होती आणि भाषा कशी होती, तर त्याचं जे काही लेखन आहे त्यावरचं संशोधन आहे हे ॲडव्होकेट प्ररा देशमुखांनी केलंय. त्यांनी ती लिपी वाचून दाखवली आणि विशेषतः ऋग्वेदाचं जे काही संस्कृत त्याला म्हणतात वैदिक संस्कृत, पण ती छांदस भाषा आहे, ती संस्कृत नाही आहे. तर ती भाषा जी आहे तर ती भाषा त्याचं वाचन करून किंवा त्या श्लोकाच्या आधारे प्ररा देशमुखांनी त्या काळातली शेती कशी होती, लोक कसे राहत होते आणि विशेषतः आर्य लोकांची दैवत कशी होती आणि त्यांच्यात दैवत फारशी नव्हती, ते यज्ञ संस्कृतीतले होते, पण आर्य शत्रू ज्यांना म्हटलंय त्यांची दैवत कशी होती त्याची सगळी माहिती यात दिली आहे. आणि ज्या देवांचा मी उल्लेख केला की देव हे आर्यांमधला एक गट असलेले लोक होते, समूह होता आणि ते लोक इतरांना हीन लेखत असत, त्यांना अग्निरक्षण करण्याची कला अवगत होती. अशा तऱ्हेची माहिती या पुस्तकात आलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी अशा तऱ्हेने म्हणजे शेतीही केली आणि साहित्य सुद्धा निर्माण केलं, पुढल्या काळात ते साहित्य जे मराठीमध्ये आलेलं आहे ते ग्रामीण साहित्य म्हणून ओळखलं गेलं. नंतरचा जो टप्पा आहे ग्रामीण साहित्याच्या नंतरचा जो दलित साहित्याचा आहे, दलित साहित्यानंतरचा टप्पा आहे आदिवासी साहित्याचा. अशा तऱ्हेने ब्राह्मणी साहित्यापासून फारकत घेऊन ज्या शेतकऱ्यांनी, कष्टकरी वर्गाने किंवा ज्यांना दलित किंवा आदिवासी मानलं गेलं अशा लोकांनी साहित्य निर्माण केलं. हे का निर्माण झालं त्याचे एक कारण त्याचं एक कारण या ठिकाणी दिलंय की डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकर हे स्वतः चितपावन ब्राह्मण होते, पण त्यांचं असं म्हणणं होतं की आताचं जे मराठी साहित्य आहे, शंभर वर्षापूर्वीचं किंवा पन्नास साठ वर्षापूर्वीचं जे साहित्य आहे ते सदाशिव पेठी साहित्य आहे. म्हणजे सदाशिव पेठ हा पुण्यातला एक भाग आणि त्यातच निर्माण झालेलं साहित्य, श्रीडा पेंडसे असो, हरिनारायण आपटे असो की आणखी कोणी असो, तर अशा तऱ्हेने म्हणजे हे साहित्य ब्राह्मणी साहित्य ही तक्रार पहिल्यांदा श्रीधर व्यंकटेश केतकरांनी केली. त्याला आता सत्तर वर्षाच्या वर मोठा काळ लोटलाय, सत्तर ऐंशी वर्ष झाली आहेत आणि ऐंशीच्याही वर आता होतील. तर अशा जुन्या काळात म्हणजे सत्तर ऐंशी वर्षाच्या पूर्वी एका ब्राह्मणाने केलेली तक्रार आहे, त्याचं उत्तर पुढल्या काळात श्रीपाद महादेव माटे यांनी दिलं. ते असं म्हणाले की जर कष्टकरी वर्गातून लोक लिहायला लागले तर त्यांचे अनुभव येतील, त्यांची भाषा येईल, त्यांची वाक्प्रचार येतील, त्यांच्या म्हणी येतील. त्यांचा जो लेख आहे तो फार महत्वाचा आहे, त्यावर आपण एखादा भाग घेऊ, भाषाभिवृद्धीची सामाजिक दृष्टी. तर अशा तऱ्हेने पुढे मग त्यांचं स्वप्न पूर्ण झालं आणि दलित साहित्य आकाराला आलं आणि विशेषतः आदिवासी साहित्य आणि ग्रामीण साहित्य. तर अशा तऱ्हेने साहित्याच्या क्षेत्रामध्ये बहुजनांचा सहभाग जेव्हा वाढला तेव्हा जे साहित्य निर्माण झालं त्याला बहुजात साहित्य म्हणावं असं मी या ठिकाणी म्हटलंय. अभिजात म्हणजे ब्राह्मणांचं आणि बहुजात म्हणजे सर्वांचं. तर अभिजात विरुद्ध बहुजात असा जो संघर्ष आहे त्या संघर्षाचा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. आणि जेव्हा साहित्य संमेलन सुरू झाले तेव्हा साहित्यातील सहभाग हा ब्राह्मणांचाच होता. त्याबद्दलचं एक पत्र ज्ञानोदय या नियतकालिकाच्या अकरा जून अठराशे पंच्याऐंशीच्या अंकात आलाय. कारण चोवीस मे अठराशे पंच्याऐंशी रोजी दुसरं ग्रंथकार संमेलन झालं आणि त्या संमेलनाचं निमंत्रण महात्मा ज्योतिबा फुले यांनी यांना दिलं गेलं, न्यायमूर्ती रानडेंनी त्यांना दिलेलं पत्र या ठिकाणी दिलं आहे, ते आपल्या सर्वांना माहित आहे, त्यामुळे त्याची काही पुनरावृत्ती करत नाही. पण जेवढी संमेलनं आज होत आहेत किंवा आताही साताऱ्याला होणार संमेलन आहे, हे हे साधारणतः नव्याण्णव संमेलन आणि पुढचं शंभरावं संमेलन असेल. ह्या सगळ्या संमेलनात ब्राह्मणांचा वर्चस्व राहणार आहे आणि बाकी जो वर्ग आहे बहुजन वर्ग तो सेवा करण्याकरता जन्माला आलेला आहे अशी ब्राह्मणांची समजूत असल्यामुळे, बहुजनांची समजूत तशीच असल्यामुळे ते सेवेकरीच राहणार आहेत. तर शेवटला जो लेख या पुस्तकातला आहे तो मराठा साहित्य संमेलनाचं जे अध्यक्ष भाषण आहे ते भाषण या ठिकाणी आलं आहे. तर या परिसरात वणी या ठिकाणी जे संमेलन झालं त्या ठिकाणी मी बराच काळ जात येत राहिलो. तिथल्या बऱ्याच मंडळींचा माझा जवळचा संबंध होता. कृष्णा रानसे एक त्यातलं नाव आहे, श्याम देऊळकर आहे, सुभाष वसेवार, राजेश महाकोलकर, गौतम सुत्रावे ही सगळी ज्येष्ठ मंडळी यांच्या सहवासात मला साधारणतः चाळीस वर्षापूर्वी जाता आलं. नंतरच्या काळात मग नेताजी पारखी, संजय गोडे, दत्ता डोहे, मारुती जीवतोडे, मंगेश खामनकर, प्रदीप बुरकुटे, विलास शेरकी, मोहनराव हरडे, शंकर पुनवटकर, विनोद बोबडे, विकास चिडे, ज्योतिबा पुटे, गणेश बुटे इत्यादी लोकांनी तिथे जे साहित्य संमेलन घेतलं होतं, पहिलं जिल्हास्तरीय मराठा साहित्य संमेलन, त्याचा अध्यक्ष मला केला होता. तेव्हा मग वणीचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो या ठिकाणी मी सांगितला. कारण या परिसरामध्ये कायर नावाचं गाव आहे, तिथे सातवाहन काळातला वरवंटा सापडलाय आणि काही सातवाहनकालीन अवशेष सुद्धा सापडले आहे. म्हणजे साधारणतः दोन हजार वर्षाचा इतिहास हा वणी शहराला आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यातच बऱ्याच ठिकाणी काही अवशेष आहेत सापडले आहेत, उत्खनन झालेलं अलीकडे बाबुळगाव तालुक्यात पाचखेड येथे जे उत्खनन झालं त्यातही सातवाहनकालीन अवशेष सापडले आहे. साधारणतः दोन ते तीन हजार वर्षापूर्वीचे अवशेष सापडले आहे. पण इथे अशा तऱ्हेने जुना हा जो परिसर होता तो वस्तीचा होता, तर त्याचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. आणि विशेषतः कृषी विरुद्ध ऋषी ही जी संकल्पना आहे, म्हणजे शेतीच्या विरोधात ऋषी वर्ग जो होता ऋचा निर्माण करणारा, तर त्या लोकांनी जी की कारस्थानं केली त्याचा उल्लेख केला. विशेषतः ऋषी पंचमी म्हणून जो एक सण आपल्याकडे साजरा होतो तो त्याला ऋषी म्हणजे वृषभ म्हणजे बैल, बैलाच्या सहभागाशिवाय निर्माण झालेलं पीक त्या दिवशी वापरता येतं. बैलाचं जे महत्व आहे ते या ठिकाणी सांगितलं. फुले शाहू आंबेडकरांनी अशा तऱ्हेने जी काही क्रांती केली, क्रांतिकारक विचार मांडले, त्याची प्रेरणा घेऊन पुढे काही साहित्य निर्माण झालं. पण त्या साहित्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा थांबल्या नाहीत, त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या का होतात त्यामागच्या कारणाची चर्चा विस्तृतपणे या ठिकाणी केली आहे. आणि मराठा साहित्य संकल्पना ही बहुजन साहित्याशी कशी जवळची आहे असा एक युक्तिवाद या ठिकाणी केला. मराठा साहित्य संमेलन खूप झाली नंतरच्या काळात. मी सुद्धा एका मराठा साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होतो. विशेषतः ऑनलाईन असलेलं ते पहिलंच संमेलन होतं.
त्यानंतर कुठेही संमेलन झालेलं नाही मराठा साहित्य संमेलन. तर अशा तऱ्हेने मराठा साहित्य संमेलनाच्या मुळाशी असलेल्या ज्या प्रेरणा आहेत त्या शेतकरी वर्गाशी संबंधित आहे. शेतकरी वर्गाने गेल्या पाच हजार वर्षात साहित्य निर्माण केलं, पण त्याची दखल तशी घेतली गेली नाही, ही खंत या ठिकाणी व्यक्त केली आहे. अशा या पुस्तकाचा थोडक्यात परिचय करून दिला. दोन हजार नऊ मध्ये जिजाई प्रकाशनच्या वतीने पुस्तक प्रकाशित झालं. आपल्याला शक्य असेल ते खरेदी करावं आणि त्याचा अभ्यास करावा, एवढं सांगून मी थांबतो या ठिकाणी. धन्यवाद.